नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर वनगे, SHREE ATREY JYOTISH KARYALAYA Nashik येथून आज आपल्याशी संवाद साधत आहे. तर नक्की मकर संक्रांत म्हणजे काय आणि मकर संक्रांत आपण का साजरी करतो किंवा भारतामध्ये मकर संक्रांत विविध प्रांतांमध्ये काय नावाने आणि कशी साजरी केली जाते याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. तर मकर संक्रांती म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे, तसेच अस्थिरतेकडून स्थिती शिस्तीकडे, कर्मातून यशाकडे जाण्याचा पवित्र अशी सुरुवात करणारा सण आहे. तर मकर संक्रांतीचा अर्थ म्हणजे काय, तर ह्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, हे ज्योतिषीय एक कारण आहे. त्याचबरोबर या क्षणापासून उत्तरायणाची सुरुवात देखील होते. मकर संक्रांती म्हणजे अंधारातून प्रकाशात प्रकाशाकडे, तर निष्क्रियता निष्क्रियतेतून कर्माकडे, अज्ञाना अज्ञानातून ज्ञानाकडे जाण्याचा एक प्रवास आहे. हा दिवस नवीन ऊर्जा, सकारात्मकता, आत्मशुद्धी यांचे प्रतीक प्रतीक आहे. वैदिक शास्त्रानुसार सूर्य हा आत्मा आणि चेतनेचा कारक आहे. मकर राशीमध्ये सूर्य ज्यावेळेस प्रवेश करतो तसेच मा-, तेव्हा मानवी जीवनामध्ये शिस्त, स्थैर्य आणि जबाबदारी वाढते. म्हणूनच मकर संक्रांतीला घेतलेला संकल्प हा दीर्घकाळ टिकतो असे मानले जाते. मकर संक्रांतीचे वैदिक व ज्योतिषीय महत्व जर आपण बघायला गेलो तर ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांती हा संक्रमणाचा क्षण आहे. संक्रांती म्हणजे काय, तर जिथे सूर्याची गती आणि दिशा या दोन्ही बदलतात. तर या दिवशी मकर सूर्य मकर राशीत शनीच्या अधिपत्याखाली येतो. तर म्हणून हा काळ कर्म, संयम, मेहनत याच्या अधीन होतो. यशासाठी अत्यंत महत्वाचा असा मानला जातो. उत्तरायण सुरू झाल्यामुळे देवकाळ मानला जातो. या काळात केलेले दान, जप, तप आणि सेवा अनेक पटीने फलदायी अशा ठरतात. मकर संक्रांतीचे धार्मिक आणि सामाजिक महत्वाचा जर विचार केला गेला तर मकर संक्रांती हा कृषीप्रधान भारताची कृतज्ञता व्यक्त करणारी परंपरा आहे. तर ती कशी, नवीन पिकांचं आगमन, सूर्यदेवाचे आभार आणि निसर्गाशी नाते जोडण्याचा हा सण आहे. या दिवशी तिळगुळ वाटून गोड बोला हा संदेश दिला जातो. दानधर्माला विशेष असं महत्व दिलं जातं. पतंग उडवून आनंद साजरा करण्याचा आजचा सण देखील आहे. भारतातील विविध संस्कृत संस्कृतीमध्ये मकर संक्रांत वेगवेगळ्या नावाने साजरी केली जाते आणि वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. तर ती कशी, तर महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर मकर संक्रांतीमध्ये आपण तिळगुळ वाटप करतो, पतंग उडवतो. त्याच त्याच पद्धतीने हळदी कुंकू हा हळदी कुंकू हा देखील करण्याची परंपरा आपल्या इथे आहे. तामिळनाडूमध्ये पोंगल हा सण चार दिवस साजरा केला जातो. त्याचबरोबर आंध्र प्रदेश व तेलंगणामध्ये भोगी संक्रांती आणि कनुमा असे तीन दिवस उत्सव साजरा केला जातो. कर्नाटकामध्ये संक्रांती हब्बा म्हणून साजरा केला जातो. तर पंजाब व हरियाणामध्ये मकर संक्रांती लोहडी म्हणून साजरी केली जाते. त्याचबरोबर गुजरातमध्ये उत्तरायण म्हणून पतंगोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तिथे जवळपास दोन ते तीन दिवस पतंगोत्सवाचा मोठा उत्सव साजरा केला जातो. उत्तर भारतामध्ये गंगा, यमुना इत्यादी पवित्र नद्यांमध्ये स्नान व दान व जप केले जाते.
हा असा विविध प्रांत किंवा भागामध्ये भारतामध्ये वेगळ्या पद्धतीने मकर संक्रांत ही साजरी केली जाते. तर मकर संक्रांतीचा आध्यात्मिक संदेश तुम्हाला काय असेल तर जसा सूर्य उत्तराय उत्तरायण होतो तसे आपले विचार, कर्म, जीवन उज्ज्वल दिशेने वळू देणे. आपण मकर संक्रांती म्हणजे नव्या सुरुवातीची, शिस्तबद्ध जीवनाचा आणि सकारात्मक पवित्र परिवर्तनाचा क्षण देखील आहे. तर ह्या क्षणाचा तुम्ही फायदा घ्या आणि मकर संक्रांतीचा एक लाभ घ्या, नवीन सुरुवात करा, हीच तुमच्या तुमच्याकडे मी प्रार्थना करतो. माझ्या जे काही व्ह्युअर्स आहेत त्या सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. इथूनच तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.